कर्मींना मनपूर्वक धन्यवाद. सुपर हिरो कॅश पुरस्कार. हे सुपर हिरो टीमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी सेवा सेंद्रिय शेतीमध्ये ज्यांचं खूप मोठं काम आहे, ते माधवराव पाटील या नावानं ते आहे. खेळाडूंनी सन्मानामध्ये वाचनालयाच्या मान्यवर 13 करोड 28 लाख रुपये इतका आहे आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना त्यांनी 13 करण्यात करण्याचे आधारित कार्यक्रम याचे आम्हाला मनापासून मनपूर्वक आहे. या ठिकाणी आदरणीय श्री चंद्रकांत कांबळे देखील जे आधुनिक युवा अभिमान चळवळ समाजाभिमुखता संघर्ष कार्यकाळ चालू केलेला उद्योग निर्माण ग्रंथालय विशेष त्या साहित्य संस्कृती येणार नाही. हे आपल्या समाजामध्ये भविष्यामध्ये धोका आहे. त्या संदर्भात ज्याला जगाचा सुशिक्षित म्हणतात आणि त्याच्यामध्ये भगीरथ प्रयोग करून केंद्रीय संस्था अभ्यास असेल किंवा शेतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, वाचाल तर वाचाल, त्याच्या घरी काही पुस्तकात.
प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृतिगौरव सोहळा 2023 हा Dharashiv जिल्ह्यातील उमरगा शहरात श्री गणेश मंगल कार्यालयात नाशिक जिल्ह्यातील आजीचं पुस्तकाचं हॉटेलच्या संस्थापिका भीमाबाई जोंधळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. उमरगा लोहारा तालुक्यात विविध गावांत वाचनालयाची पायाभरणी करत वाचन संस्कृती चळवळ सुरू करणारे ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी आपल्या वाचनालयाच्या वतीने उमरगा शहरात वाचन टपरी आणि वाचन कट्टे देखील सुरू केले आहेत. वाचनालयाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबविण्यासह उमरगा लोहारा तालुक्यातील सामाजिक, उद्योग, शिक्षण, शेती, साहित्य, पत्रकारिता, कला, क्रीडा, सहकार आणि वाचन चळवळ या क्षेत्रात विशेष काम करून बहुमूल्य योगदान देणाऱ्या व्यक्तींचा दरवर्षी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरव करण्यात येतो. आज दिनांक 30 डिसेंबर रोजी हा गौरव पुरस्कार सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्ह्यातील आजीचं पुस्तकाचं हॉटेलच्या संस्थापिका भीमाबाई जोंधळे यांची उपस्थिती होती. तर रोटरी क्लब अध्यक्ष कमलाकर भोसले यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रणधीर पवार, शिवसेना तालुका प्रमुख बाबुराव शहापुरे, व्यापारी महासंघाचे सिद्धरामप्पा चिंचोळे, माजी नगराध्यक्ष रजाक अत्तार, दिलीप भालेराव, रामभाऊ गायकवाड, सिद्धेश्वर माने, सुनीता चावला रेणके, अण्णासाहेब पवार, संगीता पाटील, माजी नगरसेवक विवेक बप्पा हराळकर, संजय पवार, प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, श्रीराज मुसांडे, रेखाताई पवार, आशुतोष महाराज, अमोल बिराजदार आणि ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांच्या मातोश्री आदी मान्यवर उपस्थित होते.
अभिनंदन अभिनंदन. मी सुरुवातीला असं सांगते, हे कार्य नेहमीच असं पुढं जावा ही माझी भरभरून आशीर्वाद आहे त्यांच्या पाठीमागे शीतल साहेबाच्या. मी नाशिक जिल्ह्यामध्ये जवळचं माझं गाव आहे. मी पाटलाची सून असताना माझ्या शेतीत केमिकलचं पाणी उतारलं. एकुलता एक मुलगा, शिकवायचं कसं, मुलगा तर पुढे गेलाच पाहिजे. मी मोठ्या घरची कन्या होते, गावाने साथ नाही दिली. आता करायचं काय? मुलगा नववीला असताना मी पेपरची एजन्सी घेतली. पेपर वाचून मला त्याची प्रेरणा मिळाली. मग हळूहळू मी चहाची टपरी टाकली. माझी चूल मलाच पेटवायची होती, मी लाज धरली नाही. 25 पुस्तकं मी टपरीवर ठेवली. आज माझ्या हॉटेलमध्ये 5000 पुस्तकं आहे. माझा संघर्ष जर सांगितला महिलाला खोटं नाही वाटायचं. लोक चहा पेत्या, माझा मालक दारू पित होता, पण मी त्यांचा संघर्ष सोडला नाही. आजही पण ते आयात आहे, पण मी त्यांना कधी दुःख केलं नाही. तेवढं सुद्धा महिलाला सांगितले. प्रत्येक महिलांनी सासू ही अंगणीच्या तुळशीप्रमाणे समान मानायची तुम्ही. असं करता करता तुम्हाला सांगते, आज 5000 पुस्तकं, 5000 पुस्तकं असून द्या, मी मेनू कार्ड कमी केले आणि हॉटेलवर पुस्तकं ठेवली. माझ्या मुलाचं प्रकाशन होतं, त्याला फक्त साहित्यिक कवी शिक्षक सोडून कोणी हात लावित नव्हतं. मुलाला सांगितलं, बाळा हे तरुण पिढी एका कुटुंबातले जर 4 मेंबर आले टेबलावर बसत्या, आपण काय नाश्ता देतो त्याच्यावर सुद्धा त्यांचं लक्ष नाही. डास पडतो का माशी पडती, जे तिथे त्याची त्याच्या मोबाईल मागे ते गुंतेल असतं. मग आपण काय करू, मेनू कार्ड कमी करू आणि पुस्तकं टेबलावर ठेवू. आता असं आनंद मला वाटतो का मोबाईल दूर गेला आणि पुस्तक हातात आलं. ऑर्डर येऊस तर प्रत्येक गिराईक हातात पुस्तक घेऊन वाचित बसत. अब्दुल कलामच्या जन्मदिवशी.
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.